हॅलो फ्रेंड्स, मी कोमल स्वागत करत आहे आपलं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात? मस्त मजेत ना? तर बघा सुंदर अशी मॉर्निंग झाली आणि ह्या मॅडम बघा यांना आंघोळ घालायची, हिला आणि परीला आता आंघोळ घालायची. आरोही तर आंघोळ करून वगैरे आवरून शाळेत गेली आणि मी बघा हेड वॉश केलं आहे. सकाळपासून केस तसेच मी वरती ठेवले होते बांधून, आता रिकाम सोडलेत, म्हणलं जरा हवेने वाळतील. आणि आता या दोघींना आंघोळ घालून घेते पहिलं, हिला पण आंघोळ घालायची. आणि आम्हाला बाकीचे पण काम आहेत आज, म्हणजे ते मम्मीने ना कुरडई बनवायचं, कुरडई नाही सॉरी, ज्वारीची पापडी काहीतरी आहे ते बनवायचं घेतले, ते पण आता बनवायचं आहे. बाकीचे पण काम आहेत. आता फक्त डब्याची तयारी झाली, म्हणजे डब्बे वगैरे करून दिलेत, कामावरती गेलेत अजून. तर चला बाकीचं बघा तुम्ही कंटिन्यू करा पूर्ण व्हिडिओ. तर चलो.
चलो.
तर इथं बघा मुलींना आंघोळ वगैरे झालून झाली आणि इथं थोडीशी कपडे अस्ताव्यस्त पडलेली होती, रूम पण आवरायची होती आणि कपडे मी आवरून घेत होते सगळे. झाडू वगैरे पण मारायचा होता, सगळे आवरावर केली, झाडून वगैरे स्वच्छ घेतलं. आणि आता त्याच्यानंतर मला आरोहीला पण आणायला जायचं होतं, कारण त्याची आता शाळा उन्हाळा असल्यामुळे लवकरच सुट्टी होते तिची, सव्वा अकराला तर सुट्टी होते, त्यामुळे मला घरातून अकरालाच जावं लागतं. आणि त्याच्यामध्ये नंतर बघा परीचं मध्येच आलं काहीतरी साडी घालायचं, तिला रोज साडी घालावी लागते.
तर बघा आमचं आता जेवण वगैरे झालं आणि दुपारचं बघा आम्हाला हे असं असतं काम. ए ये चल पटकन, साड्या वगैरे घालायचं. जेवण वगैरे झाले आत्ताच सर्व सर्वांचं. आणि तुम्हाला आताच दाखवलं बघा अशा त्या पापड्या आता उन्हामध्ये मस्तपैकी वाळतात. आणि आता तर काय दुपारी एवढं ऊन आहे बाहेर, तर काय करताच येत नाही. आणि दुपारचं तर आता आरामच करतो, बाकी काय नाही. आता हिला साडी हे ना दुपारचे कसलंच झोपत नाही. आणि हे दररोज साडी साडी घालणार म्हणजे घालणारच, काय काय का होईना पण ते साडी पहिल्यांदा घालणार. चल परी पटकन, परी किती वेळ लावते, येत पण नाही पटकन. मला बाकीचं पण आवरायचं आहे. आली का तू? चल. ते आता फुगं कशाला घेतला, फुगं का घेतला तू? आणि ही साडी का नाही बसत पण नाही बघायला, असं डबल करावी लागते, कारण उंचीला खूप मोठी होते, नंतर मग ते पूर्ण खाली येतं, मग अशी डबल डबल करून साडी घालावी लागते. आणि दोन मिनिटं फुगं तोंडात घालू नको, अशी उभं राहा दोन मिनिटं. अगं इकडे हो ना, पाठीमागं हो, तू जास्त पाठीमागं झाले का मला उभं राहू.
तर बघा अशी तिला कशी तरी आपली साडी घातली. आमचं असंच दुपारचं काही ना काही टाइमपास चालू असतो, झोपत तर अजिबात नाही. आणि बघा कशी करते आता साडी घातली तर. तर बघा हे टाकले ज्वारीचं, आज की नाही ह्याच्या बनवायच्यात ज्वारीच्या. हे पण भरपूर आहे पातेलं भरून. तुम्हाला काल कोणत्या बनवलं ना त्या दाखवते. केलं ज्वारीच्या त्या एवढ्या सगळ्या झाल्या आज. अजून आहेत तिकडे तुम्हाला दाखवते ह्या एवढ्या, आणि तिकडच्या दाखवते आता. इकडे ठेवल्यात बघा, हे कशा ठेवल्यात. आयडिया तर कशी केली बघा, कारण ना पुरतच नाही आहे ठेवायला, खूप झाल्या भरपूर झाल्या, त्याच्यामुळं बाकीच्या इकडे ठेवल्या. आणि बघा ऊन किती आहे, एवढ्या उन्हात मी फिरते इकडं, तुम्हाला दाखवायला आले मी किती बांधल्यात ते पापड्या. तर अशा बनल्यात बघा, खूप मस्त होतात ज्वारीच्या त्या. आणि ज्या काही काल बनवल्यात ना त्या तिकडं वाळत आहेत, त्या पण दाखवते मी. ह्या आहेत बघा कालच्या, ह्या शाबूच्या बनवल्यात, मस्त झाल्यात ह्या पण आणि छान वाळल्यात पण. आवाज कसा येतोय उन्हाने वाळल्यात, थोडंसं कलर वगैरे टाकून पण केलं, छान झाल्यात बघा. इथं दुपारचं बघा जरा मस्तपैकी बसलो होतो हॉलमध्ये. इथं थोडीशी हवा वगैरे येते, रूममध्ये फार गरम होतं आणि मुली तर काय बघा झोपतच नाहीत, अशाच बसतात, अजिबात झोपत नाही दुपारच्या थोडंसुद्धा. हात पकड बाहेर, ए तोंडात नाही घालायचं.
सौ सौ रुपये भैया पाव किलो में.
तीन, हां किती झाले? आम्ही आणलेली आहे ही मॅगीचे तीन पॅकेट आणि इथं ठेवलेलं आहे पाणी गरम होण्यासाठी पातेल्यामध्ये. आणि आम्ही बनवणार आहोत, काय बनवायचं चिमू?
मॅगी.
मॅगी. चिमूला काय आवडते?
मॅगी.
आता मॅगी ठेवली आम्ही गरम व्हायला. हम्म चिमू काय म्हणते बघा आमची. आणि आता मॅगी गरम होते तोपर्यंत आम्ही बसलो टाइमपास करत असंच. आणि आरोही परी झोपलेत आणि आता त्यांना उठवणार आहे आम्ही मॅगी खायला, त्यांच्यासाठी पण बनवले मॅगी.
सकाळी पप्पा येणार आहे. तुला काय म्हणणार आहे सकाळी पप्पा?
येणारे.
सकाळी नाही, संध्याकाळी. <laughs> चिमू काय बोलते, सकाळी पप्पा येणार आहे. सकाळी नाही, संध्याकाळी येणार आहे. आता संध्याकाळ झाली, आता किती वाजलेत?
संध्याकाळी संध्याकाळी येणारे पप्पा, संध्याकाळी पप्पा येणारे.
हा हा चिमूला काय खाऊ आणणार आहे?
आता ताम करणारे ताम
होय, आता वाजलेत पाच. किती वाजलेत?
करणार पाच.
हम्म चला आता चिमू कशी मॅगी खाते बघा, है ना? तू म्हण आता मी कशी मॅगी खाते तुम्ही बघा, म्हण म्हण ना.
आपण काय करायचं होतं?
हा <laughs> आणि म्हणा तुम्ही लाईक करत जा व्हिडिओला, म्हण ना,
मॅगी खायची. <laughs> तुम्ही द्यायचं हिरूया खेळ करा.
शेअर करा आणि आणि कमेंट कमेंट करा, कमेंट करा, बोल कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
हॅलो.
बाय बाय झालं आता चिमूचं झालं बाय बाय. तर कंटिन्यू करा. तर बघा इकडे ना आरोही परी झोपलेत, आम्ही त्यांना बघायला आलोय पण अजून झोपलेत. बापरे, पाच वाजून गेले. चिमू परी उठली रे आवाजाने. आरोही कशी झोपली बघा. ए आरू उठते का नाही? मॅगी आणली ना आरू तुला. किती वेळ झोपलेत बघा, तुमची झोपच नाही झाली अजून. परी उठ ना, मॅगी खायची. नको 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 म्हणते. आणि आरोही बघा कशी झोपली, अजून झोपच जाई नाही वाटतं हिची. आता ही पण येऊन झोपली बाबा, आता ही पण येऊन झोपली आरूजवळ. चिमू आपण मॅगी बनवली ना गं, मॅगी घेऊन आलो ना आपण यांना खायला. बघ ह्याच उठण आहेत कसे झोपले. बघ चिमू उठवते, उठ म्हणते, हो की नाही? आरोहीला उठव चिमू, आरोहीला उठव, मॅगी खायला उठ म्हण. चिमू आली ना, आत्ताच आली चिमू आली. मग चिमूला भूक लागली म्हणून आम्ही तुम्हाला पण मॅगी बनवली आणि चिमूला पण बनवली, हो की नाही चिमू? चला आता खायला. आता बनते मॅगी. नको नको वरती नको जाऊ बाळा, मामा येते खाली, ये इकडे चल, नको वरती जाऊ. आता मॅगी खायची ना आपल्याला, चला. तर बघा इथं आमची आहे मॅगी रेडी आणि खूप गरम आहे, त्यामुळे आता खायची अजून इथं. आणि ही कच्ची मॅगी ना आरोहीला ठेवली कारण ती शिजलेली मॅगी खातच नाही आहे. चिमू केलं थंड थंड केलं. कशी झाली, कशी लागते? छान ना? हां. तू कधी खाणार आहे? ओय तू कधी खाणार आहे? अजून विचारच करते का खायची का नाही म्हणून. हां आरोही नाही बघ ना, वरतीच बसली आरू. तिला ठेवली इथं कच्ची मॅगी, ती काही खात नाही शिजलेली, तिला कच्चीच आवडते, काय माहीत कशी कच्ची खाते. आता ते ये नाही, खावा तुम्ही तोपर्यंत. हा.